तर राम राम मंडळी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मित्रांनो की माणूस हा कसा ओळखायचा. तर मित्रांनो, या आपल्या पृथ्वीवरती जगण्यासाठी माणूस ओळखणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर माणूस हा कसा ओळखायचा, कोणता माणूस कसा ओळखायचा हे मित्रांनो फार आवश्यक गोष्ट आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर एखाद्यासोबत खूप दिवस राहिले आणि त्यानं जर तुमच्यासोबत दगा जर केला एखाद्यानं आणि तुम्हाला माणूस जर नाही ओळखू आला तर तुमची अख्खी त्याच्यासोबत राहिलेली मेहनत म्हणा किंवा त्याच्यासोबत केलेला व्यवसाय काही असो, ते मित्रांनो फार घाट्यामध्ये येऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो माणूस हा ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो माणूस हा कसा ओळखायचा हा जर व्हिडिओ संपूर्ण जर पाहिला तर मित्रांनो 101% तुम्हाला माणूस हा कसा ओळखायचा हे मित्रांनो 100% तुम्हाला मित्रांनो समजून जाईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो माणूस ओळखण्याचे मित्रांनो माणूस हा मित्रांनो दोन रूपी असतो, एक बाह्यरूपी एक आंतररूपी. तर मित्रांनो बाह्यरूपी आणि आंतररूपी असतो मित्रांनो. तर याच्यामध्ये मित्रांनो पुन्हा तीन प्रकार असतात. एक म्हणजे मित्रांनो स्वार्थी माणूस असतो, दुसरा म्हणजे मित्रांनो कपटी माणूस असतो आणि तिसरा म्हणजे मित्रांनो रागीट माणूस असतो. चौथा मित्रांनो हे दुसऱ्यातले पुन्हा हे झाले मित्रांनो अंतर्गतचे आणि बाहेरचे. हे झाले तीन प्रकार, अंतर्गतचे आणि बाहेरचे. आता बाहेरचे म्हणल्यावर मित्रांनो त्याच्यामध्ये पुन्हा प्रकार आहेत. तर बाहेरून जे माणूस वागतं त्याचे मित्रांनो तीन प्रकार. एक म्हणजे भांडकुदळ, हा झाला मित्रांनो एक. दुसरा म्हणजे मित्रांनो एखादा व्यक्ती काय होतं मित्रांनो पच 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 नाही तिथं बोलायचं, पचपच्या, हा एक मित्रांनो होतो. तर मित्रांनो तुम्हाला एक स्वार्थी माणूस कसा ओळखायचा मित्रांनो हे सांगतो मित्रांनो, कारण की सांगायचं गेलं तर 2-3 घंट्याचा व्हिडिओ होईल मित्रांनो, त्याच्यामुळे जर होईल तेवढं कमी याच्यामध्ये मित्रांनो सांगायचा प्रयत्न करतो. तर आंतररूपीमध्ये मित्रांनो येणार आहे पहिल्या स्टाफचा जो आहे तो मित्रांनो स्वार्थी माणूस. स्वार्थी माणूस हा ओळखायचा कसा? स्वार्थी माणूस हा मित्रांनो दिसायला स्टँडर्ड असतो आणि बुद्धीने बी हुशार असतो मित्रांनो. स्टँडर्ड आणि बुद्धीने बी हुशार असतो. आणि मित्रांनो स्टँडर्ड आणि बुद्धीना हुशार आहे म्हणजे हा स्वार्थी माणूस झाला असं नाही मित्रांनो, तरी त्याच्यामध्ये 50% मित्रांनो आपण समजू शकतो की हा स्वार्थी आहे दिसण्याहून आणि वागण्याहून मित्रांनो. तर मित्रांनो त्याच्यासोबत राहिल्याशिवाय कळत नाही मित्रांनो की हा स्वार्थी आहे का कसा आहे ते मित्रांनो. तर मित्रांनो त्याच्यासोबत राहायचं म्हणल्यावर मित्रांनो काही दिवस सोबत राहिले की समजून जाईल हा माणूस स्वार्थी आहे का निस्वार्थी आहे. तर स्वार्थी माणूस हा ओळखायचा कसा मित्रांनो, त्याच्यासोबत राहिल्याशिवाय काही कळत नाही. तुम्ही त्याच्यासोबत राहा. आणि कसं असतं मित्रांनो, आपल्यासोबत एखादा व्यक्ती राहतो आणि तो काय करतो, स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्यासोबत राहतो. हा ओळखणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. हा सोबत राहिल्याच्या नंतर कळतं माणसांना की हा स्वार्थी कसा आहे मित्रांनो. याच्यामध्ये सांगायला गेलं तर खूप जास्त व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः ओळखून घ्या. आणि अशा माणसासोबत स्वार्थी माणूस तुम्हाला ओळखू आला त्याच्यासोबत जिंदगीत मित्रांनो सोबत राहायचं नाही, कारण स्वार्थी माणूस हा कधी पण तुम्हाला धोका देऊ शकतो. स्वार्थी माणूस हा तुम्हाला गळ्याला फास लावू शकतो. स्वार्थी माणूस हा तुमच्यासोबत राहून तुमच्या ताटातसुद्धा हगू शकतो. स्वार्थी माणूस काही पण करू शकतो. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, स्वार्थी माणसाचं उदाहरण. तर स्वार्थी माणूस मित्रांनो कसा असतो, एखादी स्त्री स्वार्थी कशी असते मित्रांनो. एखादी स्त्री काय करते, स्वतःचा नवरा असून देखील दुसरे 2-4 लफडे करते. स्वतःचा नवरा असून दुसरे 2-4 लफडे करते. लेकराचा विचार नाही, नवऱ्याचा विचार नसतं तर काही नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी ती काही पण करते. या अशा माणसापासून मित्रांनो सावधान राहायचं. आणखीन याच्यात उदाहरण सांगायचं म्हणजे मित्रांनो तर खूप असे उदाहरणं आहेत, पण व्हिडिओ खूप लांबच जाईल. तर मित्रांनो स्वार्थी माणूस हा तुम्ही स्वतः ओळखा. दुसरा माणूस मित्रांनो सांगायचा विषय म्हणलं तर कपटी माणूस. कपटी माणूस मित्रांनो कसा असतो, तर कपटी माणूस हा मित्रांनो कसा असतो, जो आपण म्हणतो ना एखाद्या माणसाला म्हणतो वरून गाईसारखं दिसते आणि मधात पोटात काळं याचे आहे, वरून काऊ आणि मधातून बाऊ, असा माणूस मित्रांनो कपटी माणूस असतो. कपटी माणसासोबत मित्रांनो चुकूनही राहू नये. कपटी माणूस कसा असतो मित्रांनो थोडक्यात सांगायचं म्हणजे सांगतो. तर मित्रांनो कपटी माणूस हा आपल्यासोबत राहतो मित्रांनो, आणि आपल्यासोबत राहून तो आपल्याशीच घात करतो. आणि कपटी माणसाचं कसं असतं मित्रांनो ते सांगतो मित्रांनो. कपटी माणूस काय करतो, आपलं अंग दिसू देत नाही. एखाद्याला समजा जर एखाद्याचा घात जर करायचा असेल किंवा एखाद्याला फसवायचं जर असेल तो दुसऱ्याकडून फसवतो. जसं की मित्रांनो उदाहरणार्थ सांगतो, एखाद्याचा जर मर्डर करायचा असलं कपटी माणसाच्या पोटामध्ये, तो स्वतःचं कधीच नाव येऊ देत नाही, ते बाहेरल्या बाहेरच करतं, पैसे देतं कोणातरी आणि काम करून घेतं. असे मित्रांनो कपटी माणूस असतात. कपटी माणसासोबत राहणं हे मित्रांनो फार बेकार आहे. आणि कपटी माणसासोबत राहणं म्हणजे फार बेकार आहे आणि याच्यासोबत राहू नका असं माझं मत आहे मित्रांनो. तर मित्रांनो याच्यानंतरचं जे आहे ते मित्रांनो रागीट माणूस. तर मित्रांनो रागीट माणूस हा कसा असतो, रागीट माणूस मित्रांनो हा फार फार मित्रांनो चांगल्यातच म्हणा म्हणजे इमानदार माणूस असतो. रागीट हा माणूस इमानदार असतो. त्याला रागीट माणसाला मित्रांनो, रागीट माणसाच्या मनामध्ये पोटात काही नसतं मित्रांनो. रागीट माणूस जे तोंडामध्ये आलं ते बोलून जातं. एखाद्या वेळी तो चुकतो देखील बोलता बोलता, पण रागीट माणूस हा इमानदार असतो. रागीट माणूस हा स्वतःसाठी जगत नाही, तो दुसऱ्यासाठी जगतो. आणि रागीट माणूस हा इमानदार, इमानदार म्हणल्याच्यानंतर मित्रांनो ते सगळं आलं तुम्हाला समजून जाईल. तर हा माणसासोबत तुम्ही गुण पहा आणि इमानदार माणसासोबत राहायचं मित्रांनो प्रयत्न करा. चौथ्या नंबरची गोष्ट मित्रांनो, घुमचोरी लोक, आपलं चौथ्या नंबरचं मित्रांनो जे आहे ते पचपचे लोक मित्रांनो. तर पचपचे लोकांसंग राहिलं, थोडक्यात उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे मित्रांनो कसं आहे, पचपचे लोकांसोबत राहिलं म्हणजे एखाद्याला आपण चोरी केल्या घेऊन जायचं संग आणि काय ते जाऊन पचपच करतं, म्हणजे काही बी पचपच बोलायचं असं झालं किंवा एखाद्याची सोयरीक मोडायची काहीतरी पचपचे, अशा लोकांसोबत देखील राहणं फार मुश्किल आहे मित्रांनो. तरी पचपच्या लोकांसोबत राहणं बी फार मुश्किल आहे. याच्यासोबत तात्पुरतं कामाशी काम राहावं मित्रांनो. तर याच्यानंतरचा मित्रांनो जे अजून जे आहे, तर याच्यानंतरचे मित्रांनो बेईमान, बेईमान मित्रासोबत सुद्धा मित्रांनो राहणं फार बेकार आहे. एखाद्याला जर तुम्ही पैसे दिले, काहीतरी दिलं आणि ते बेईमान होतं, तर अशा माणसासोबतसुद्धा मित्रांनो राहणं फार बेकार आहे. तुम्ही मित्रांनो आता सांगण्याहून एकच सांगतो, तुम्ही काय करा मित्रांनो, माणसासोबत आधी राहण्याऐवजी आपण सोबत एखाद्याच्या राहतो तर काय करायचं नेमकं, पहिलं लक्ष द्यायचं मित्रांनो की हा माणूस कसा आहे. माणूस ओळखल्या शिवाय त्याच्यासोबत राहू नका, कारण कलियुग आहे, कोण कसा धगा देईल काही सांगता येत नाही. तर आधी ज्याच्यासोबत तुम्हाला पार्टनरशिप करायची किंवा ज्याच्यासोबत राहायचं तो माणूस आधी ओळखणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. जर तुमची चुकी झाली, ओळखण्यात जर चुकी झाली तर फार मोठा तुमच्यासोबत घात देखील होऊ शकतो. तर मित्रांनो अशा फार महत्त्वाचं आहे की माणसं ओळखणं. तुमच्यासोबत एखादं गोड गोड बोलून सोबत राहतं मित्रांनो, आधी दिमागानं इस्तेमाल करायचं दिमागाचा आणि ओळखायचं की माणूस हा नेमका कसा आहे. तर मी सांगितलं तशाप्रमाणे जर तुम्ही जर थोडं थोडं जर डोकं जर तुमचं बी चालवलं आणि ओळखण्याचा प्रयत्न जर केला तर माणूस हा 100% ओळखू शकतो. काहीतरी तो चुकी करतो आणि चोर हा मित्रांनो सापडत असतो. तर अशाच प्रकारे मित्रांनो तुम्ही माणसं ओळखा आणि स्वतःला घात होण्याऐवजी किंवा काही अडचण येण्याऐवजी तुम्ही संरक्षण तुमचं स्वतःचं करा मित्रांनो. तरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढाच, व्हिडिओ खूप लांबच चालला आहे. आणि मित्रांनो, एक माफी मागून बोलतो, तर मित्रांनो, जे मी आता थुकत आहे व्हिडिओमध्ये, तर मित्रांनो, तोटा खायचा स्वभाव आहे मला आणि हा बी स्वभाव मी सोडून देणार आहे. तर मित्रांनो, अजून एक सांगायचं म्हणजे या भारतामध्ये तोटा, पुडी, दारू आणि ड्रीम लेवल, तीन पत्ती हे मित्रांनो टोटल मी एक दिवस बंद करून दाखवणार आहे. आता हे तोटा मी आज बी सोडू शकतो, पण का सोडत नाही आज, याच्या मागचं तुम्हाला उदाहरण सांगतो मित्रांनो. तर माझं इंस्टावरती एक चॅनल आहे govind narwade पाटील म्हणून. तर मित्रांनो, इथं मी काय करणार आहे मित्रांनो, आता एखाद्या माझ्यासोबतचे जे मित्र 1000 2000 मित्र 4-5 हजार येणार किंवा लाखांड होतील, जे होतील ते होतील. तर असे मित्र आल्याच्या देखील मित्रांनो कसं असतं की त्याला जर म्हणलं मी व्हिडिओमधून तुम्ही तोटा सोडा, तुम्ही तोटा सोडा, तुम्ही पुडी सोडा, तुम्ही दारू सोडा, तर मित्रांनो सोडणार नाहीत. कारण ते काय म्हणणार की आम्ही सोडू, पण आम्हाला काय म्हणे, तुला काय कळणार आहे, आम्हाला व्यसन आहे, तुला काय गाढवाला गुळाची काय चव आहे, ते असं बोलणार मित्रांनो. त्या टायमाला मी तोटा खाणारा, मी बिलकुल व्हिडिओमध्ये मुद्दामच व्हिडिओमध्ये तोटा खातो. याचं कारण एकच आहे की उद्याच्याला बी माझं नाव प्रत्येक मित्राला माहीत झालं आणि त्याला बी कळालं हे बी कट्टर तोटा खाणारा समर्थक आहे आणि ह्या तोटा सोडू शकतो, तर त्या माझ्या बाकीचे 1000 2000 जे मित्र माझ्यासोबत आहेत त्यांचासुद्धा देखील मी तोटा सोडू शकतो. आणि एक दिवस असा मित्रांनो, मी जसं तोटा सोडेल त्या दिवशी त्यालासुद्धा मी तोटा सोडवायला लावणार, दारूबंदी करायला लावणार. टोटल जे होईल तेवढं मित्रांनो वाईट व्यसनं आहेत, वाईट जे जे आहे घडणार ते टोटल मी त्या बाजूनं उभं राहणार. आणि ह्या ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आपला जे जे वाईट होईल कारभार त्याच्यामध्ये मित्रांनो मी खूप असं प्रयत्न करणार मित्रांनो की हा वाईट जे जे होणार ते बंद करणार. व्यसन असो की फॅशन असो, फॅशनसुद्धा मी बंद करणार. फक्त कसं आहे मित्रांनो, मला वेळ आहे, माझ्याकडे जास्त पब्लिक नसल्यामुळे मी मागं आहे मित्रांनो. आणि माझ्याकडे जेव्हा पब्लिक येईल आणि माझ्या हातात जेव्हा पब्लिक आल्याची जी पॉवर आहे मित्रांनो, त्याच्यावर माणूस काही देखील करू शकतो. आणि असंच मी मित्रांनो करणार आहे. तरी मित्रांनो सपोर्ट करा. आणि व्हिडिओ तर मित्रांनो आवडणार नाही, कदाचित तुम्ही हसू बी शकाल, तुम्हाला माझा व्हिडिओ पाहून हसू देखील येईल, पण मित्रांनो जे आहे ते रिअल आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्राला व्हिडिओ देखील पाठवा आणि एक एक माणूस मला गोळा करायचा आहे. आणि उद्याच्याला मित्रांनो व्यसनबंदी, दारूबंदी सगळं मित्रांनो याच्यावरती मी बंधन आणणार आहे. याच्यासाठी लागते मित्रांनो पॉवर.
तर ही पॉवर मित्रांनो तुमच्याकडून येणार आहे. एकटा मी काहीच करू शकत नाही, तुमच्या सपोर्टामुळेच मी सर्व बंद करणार आहे. याच्यामुळेच मित्रांनो मला सपोर्ट पाहिजे. जे नाही ते मी पाऊल उचलू शकतो आणि असं नाही की तुम्ही सपोर्ट मला केला मित्रांनो, तुम्हाला विचारूनच जे जे करायचं ते ते बंद करू शकतो. असा महाराष्ट्रामध्ये कोणीतरी राहावं की एका हाकामध्ये त्याला काही पण होईल, जसं की जरांगे पाटलांनी केलं तसंच मित्रांनो आपल्याला हे कोणीतरी माणूस उभा करून दारू फारू हे सगळं मित्रांनो बंद करायचं आहे. कारण की लोकाला काही घेणं नाही, गरिबाचे लेकरं जे आहेत तेच दारू पिऊन मित्रांनो बहुत वाईट दिशेला चलेत आणि कुठेतरी रुकलं पाहिजे. दारू बंद केल्याशिवाय मित्रांनो हे रुकत नाही. असं जर कोणाला म्हणायचं एका एकाला तर मित्रांनो सांगितल्यानं माणूस ऐकत नसतो. करायची ते म्हणतात ना माणसानो, हाणायचं तर थेट खोडाला हाणायचं, फांदे हाणत बसायचं नाही. त्याच्यामुळे मित्रांनो झटायचं तर महाराष्ट्रामध्ये डायरेक्ट मंत्र्याला झटावं लागणार आहे आणि हे टोटल बंद करावं लागणार आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तर मित्रांनो शेअर करा एवढी विनंती करेल. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि होईल तेवढा मित्रांनो सपोर्ट करायचा प्रयत्न पहा. आणि व्हिडिओ कसा बी आवडो किंवा न आवडो मित्रांनो एक कमेंट जरूर करा, वाईट कमेंट कोणीही करू नका, हे मित्रांनो विनंती आहे. जय जवान जय किसान मित्रांनो, राम राम.